सोमवारपासून DARYAPUR नगरपालिकेसमोर सैनिक कॉलनीमधील शेकडो माजी सैनिकांनी आणि त्यांच्या परिवाराने आमरण उपोषण सुरू केलेले आहे. सैनिक कॉलनीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी यासाठी वारंवार तक्रारी करून सुद्धा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे सैनिक कॉलनीमधील शेकडो माजी सैनिक आणि काही सैनिकांच्या परिवाराने आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. व त्यामधूनच एका माजी सैनिकाच्या पत्नीने प्रशासनाच्या विरोधात चांगलेच ताशेरे ओढत माझा मुलगा देशाच्या सेवेसाठी आणि रक्षणासाठी घर परिवाराचा त्याग करून बॉर्डरवर आहे आणि मला इथे रस्त्याच्या उपोषणाला बसावं लागत आहे, हे अतिशय दुर्दैवी आणि देशाच्या संस्कृतीला काळीमा फासणारी बाब माजी सैनिकांच्या उपोषणात दिसून आली. आता नगरपालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना आता तरी जाग येईल का, असा प्रश्न आता जनसामान्यांनी व्यक्त केलेला आहे.
मी एक माजी सैनिकाची पत्नी आहे. एक मी माझा मुलगा आज बॉर्डरवर आहे, श्रीनगर जम्मू काश्मीरमध्ये आहे, राष्ट्रीय रायफलमध्ये आहे आणि मी त्यांची माता आहे. माझं म्हणणं असं आहे की पूर्ण DARYAPURमध्ये कॉन्क्रिटिंग रोड आहात प्रत्येकाच्या घरासमोर, सगळे गलोगली आहात, दारात आहात, कोणाचे पाय भरत नाही. आणि माझ्या घराच्या समोर तुम्ही येऊन पहा, एवढाली गोटे आहेत. आणि त्या दिवशी मी पडलेली आहे, इथं इथंही लागला आहे, म्हणजे मला गळ्यात हात टाकूनच इथं बसावं लागणार होतं, पण मी थोडीशी वाचली. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे तुम्हाला का सगळ्यासाठी निधी आहे. तिकून प्रेत येतात कोणाचे, आर्मीवाल्याचे, त्याच्यासाठी रात्रीतून निधी येते. आणि आपण मेलो तर आपल्यासाठी गावोगावी मशानभूमी बांधून राहिल्या. पूर्ण सैनिक कॉलनीचा रोड झाला पाहिजे म्हणून मी इथं कालपासून उपोषणाला बसले बसली आहे. आणि जोपर्यंत हा रोड माझा होणार नाही तोपर्यंत मी इथून घरी जाणार नाही. हाय जबाब तुम्ही जेव्हा मला काही होणार हा जबाब तुम्ही माझ्या मुलाला दे जा तिथं आणि कलेक्टर ऑफिसला दे जा, जिथं जिथं द्यायचा असला तिथं दे जा, पण मी इथून हलणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.